राज्य मागासवर्ग आयोगामार्फत जिल्ह्यामधील सर्व नोडल अधिकारी यांचे प्रशिक्षण संपन्न. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत जिल्ह्यामधील सर्व नोडल अधिकारी तथा तहसीलदार, नायब तहसीलदार व मास्टर ट्रेनर अधिकाऱ्यांचे मराठा समाजाचे व खुल्या प्रवर्गाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी करावयाच्या सर्वेक्षणाच्या कामकाजाबाबत प्रशिक्षण दिनांक 20/1/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, जालना येथे घेण्यात आले. सर्वेक्षण कालावधीत सर्व नागरिकांनी प्रगणक यांना आवश्यक माहिती देण्याबाबत सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले आहे. तालुका स्तरावर तहसीलदार हे नोडल अधिकारी व नायब तहसीलदार यांना सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. दिनांक 21/1/2024 व 22/1/2024 रोजी तालुका स्तरावर प्रगणकांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. एकूण 2911 प्रगणक आणि 196 पर्यवेक्षक असून अंबड तालुक्यातील प्रशिक्षण कार्यालय शासकीय तंत्रनिकेतन येथे 21 जानेवारी व 22 जानेवारी रोजी देण्यात येणार असल्याचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. दिनांक 23/1/2024 पासून सर्वेक्षण सुरू करून दिनांक 31/1/2024 रोजीपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना सर्व नोडल अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. सदरचे सर्वेक्षण गोखले इन्स्टिट्यूट, पुणे या संस्थेकडून तयार करण्यात आलेल्या युजर फ्रेंडली मोबाईल ॲप्लिकेशन प्रणालीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी.